Man Chaufer news, आवाज माणदेशाचा.
संत नामदेव महाराज यांनी भागवत धर्माची पताका साडेसातशे वर्षांपूर्वी फडकवली, ती आजच्या काळातही समाज बांधवांनी तेवत ठेवण्याची गरज असल्याचे उद्गार सौ सुवर्णाताई सुनील पोरे यांनी काढलेत. नामदेव समाज परिषदेच्या वतीने संत शिरोमणी श्री नामदेव महाराज यांची म्हसवड येथे सातशे पंचावन्नवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी नासपचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील पोरे, चंद्रकांत पोरे, अतुल फुटाणे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पुढे बोलताना सुवर्णाताई पोरे म्हणाल्या की संत नामदेव महाराज हे एक थोर संत होऊन गेले. त्यांनी संपूर्ण भारतभर भ्रमण करून भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला. त्यांनी फडकवलेली भागवत धर्माची पताका आजही समाज बांधवांनी दैवत ठेवण्याची गरज आहे. जयंतीनिमित्त सकाळी नामदेव महाराजांच्या मंदिरात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. काकड आरती, अभिषेक, भजन, कीर्तन या धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण भक्तिमय झाले. कार्तिकी एकादशी निमित्त समाज बांधवांना फराळाचे वाटप करण्यात आले. या जयंतीनिमित्त अतुल मुरलीधर फुटाणे यांनी संत नामदेव शिंपी समाज म्हसवड कुटुंब माहिती संकलित करून पुस्तिका तयार केली. सदर पुस्तिका संत नामदेव शिंपी समाज म्हसवड ट्रस्टी श्री चंद्रकांत किसनराव पोरे आणि नामदेव समाजोन्नती परिषद सातारा जिल्हाध्यक्ष इंजिनियर सुनील श्रीधर पोरे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संदीप नामदास, विजय चांदवले, प्रताप फुटाणे, अश्विनी फुटाणे यांनी परिश्रम घेतले. यावेळी म्हसवड येथील सर्व शिंपी समाज बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.